ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा आणि पाहत राहा ठाणे एक संघ फक्त ठाणे वृत्तांत सोबत व्यक्त व्यक्त करतो करतो आभार त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे महायुतीवरती माझ्यावरती आज तिसऱ्यांदा जात होतो आणि तिसऱ्यांदा देखील जे प्रेम पहिला दोन हजार चौदा मी त्यांना आता तिसरी वेळ देखील मोठा बहुमताने جاي ही कल्याण लोकसभा जी सीट आहे ती लोकांनी जिंकून दिलेली आहे सर्व शिवसेना असेल भारतीय जनता पार्टी असेल मनसे असेल आरपी असेल राष्ट्रवादी असेल सगळ्या पदाधिकारी नेते कार्यकर्त्यांचा खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी दोन महिने जो प्रचार या ठिकाणी केला जी मेहनत केली आणि त्या मेहनतीमुळे जे आहे आज हा यश आहे आपल्याला पाहायला मिळाला उल्हासनगर मध्ये डीओ एकत्र येऊन या ठिकाणी काम केलं मी या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांशी धन्यवाद व्यक्त करतो माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी विश्वास दाखवला आणि तिसऱ्यांदा या कल्याण लोकसभेमध्ये निवडणूक लढण्याची संधी जी मला दिली आणि तिसऱ्यांदा जे आहे कल्याण देखील नरेशजी मस्के माजी महापौर शिवसेना आणि त्याचबरोबर प्रवक्ते शिवसेना पार्टीचे हे देखील मोठ्या मताधिक्याने जे आहे निवडून येत आहेत आणि आज ठाणे आणि कल्याण महाराष्ट्रामध्ये मोठ्या या दोन सीट जे आहेत ते निवडून आलेले आहेत